सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून आरोपींची नावे जाहीर करा या मागणीसाठी केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मूक आंदोलन करून रास्ता रोको करण्यात आला.
पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.
जोपर्यंत सर्व आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत संतोष देशमुख यांच्यावर शवविच्छेदन होऊ देणार नाहीत व अंत्यविधीही होणार नसल्याचे मस्साजोग गावकऱ्यांचे म्हणणे आहे. काल सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरण करून खून करण्यात आला होता. पोलीस प्रशासन सध्या अलर्ट मोडवर असून संतोष देशमुख यांचे चाहते आक्रमक भूमिकेत पाहायला मिळत आहेत.
पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.